नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Aathavani Gavachya यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे 26 जानेवारी. 26 जानेवारी निमित्त मी आमच्या जवळच्या शाळेत म्हणजे कडावल नं.१ प्राथमिक शाळा इथे आलेलो. तर आज इथे अ, राष्ट्रगीत व अ, देशभक्तीपर गीते आणि कवायत देखील केली जाणार आहे आणि आता थोड्याच वेळात प्रभात दे फेरी देखील काढणार आहे, ती तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला मग भारत माता की जय बोलून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
भारताचे स्वातंत्र्य भारताचे. एक एक साथ कौमी नारे लगाओ. प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
जय जय जय.
वंदे वंदे वंदे.
फुग्यांचे जातले फुगे गोळा करायचे.
परेड विश्राम. परेड सावधान.
इंट्रो करूच तसं.
Hello guys Aathavani Gavachya vlog. So guys आज
छब्बीस जानेवारी काय रे गणतंत्र
प्रजासत्ताक_दिन काय गणतंत्र गणतंत्र काय काय कशा उद्यापासून कपडे जाऊन बघ. यांच्यात तो धडा असा. का आमकडे पाचवी का? पाचवी आणि तुम्ही सहावी यांच्या पाचवी शिकलेला गेल्या वर्षी सहाव्यात शिकला असता. हा लागतो असला रे. जय जवान जय किसान जय जवान.
गोष्ट.
भारत माता की भारत माता की भारत माता की मातरम. मातरम.
ए बाई हळू जोरा.
बरसाने वाला प्रेम सुधा बरसाने वाला वीरों को हर्षाने वाला मातृभूमि का तन मन सा झंडा ऊंचा रहे हमारा जय विश्व तिरंगा रहे हमारा इसकी आने पाए जान भले ही जाए विश्व विजय करके तब के प्रण पूर्ण झंडा ऊंचा रहे। तिरंगा प्यारा हमारा।
एक साथ समूहगीत केले तयार. चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे हे राष्ट्र देवतांचे हे राष्ट्र प्रेषितांचे आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे कर्तव्य दक्ष भूमी सीता रघुत्तमाची रामायणे घडावी येते पराक्रमाची शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे हे राष्ट्र देवतांचे हे राष्ट्र प्रेषितांचे आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे येथे परंपरांचा सन्मान नित्य आहे जनशासनातळीचा पायाचा सत्य आहे येथे सदा निनादो जय गीत.
जागृताचे आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे हे राष्ट्र देवतांचे हे राष्ट्र प्रेषितांचे आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे स्वातंत्र्य भारताचे स्वातंत्र्य भारताचे.
विजय असो. विजय असो.
भारत माता की भारत माता की भारत माता की वंदे वंदे वंदे. परेड विश्राम. परेड सावधान. स्वस्थान.
सव्वीस जानेवारी भारत भारताचा पंतप्रधान प्रजासत्ताक दिन. या निमित्ताने आपण ध्वजारोहण करावं ही नम्र विनंती. जय हिंद.
महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा भीतीनामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा सह्याद्रीचा सिंह गर्जतो सिंह गर्जतो शिवशंभू राजा दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी आ पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी आ दारिद्र्याच्या उन्हात शिजला निधळाच्या घामाने भिजला देश गौरवासाठी झिजला साठी झिजला दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा.
सा रे सा रे सा नी नी सा रे सा रे सा नी. गा रे सा रे सा रे सा गा रे सा रे सा रे सा गा रे सा रे सा रे सा. सा नी सा रे सा नी सा नी सा रे सा रे सा नी गा रे सा रे सा रे सा. रे मा पा. सा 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 रे ग रे म ग रे सा नी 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 सा रे सा सा ग रे सा दा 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 नी सा रे सा नी म प रे म प नी सा रे म प नी सा रे म प नी सा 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 रे म प नी सा रे म प नी सा रे म प नी सा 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 रे म प नी सा रे म प नी सा रे म प नी सा सा सा. सबसे ऊंची विजय पताका लिए हिमालय खड़ा रहेगा. मानवता का मान बिंदु यह भारत सबसे बड़ा रहेगा. सबसे ऊंची विजय पताका लिए हिमालय खड़ा रहेगा. मानवता का मान बिंदु यह भारत सबसे बड़ा रहेगा. सबसे ऊंची सबसे ऊंची विजय पताका विजय पताका लिए हिमालय लिए हिमालय खड़ा रहेगा खड़ा रहेगा. मानवता का मानवता का मान बिंदु यह मान बिंदु यह भारत सबसे भारत सबसे बड़ा रहेगा बड़ा रहेगा. विंध्या की चट्टानों पर रेवा की यह गति तूफानी सानी पानी पमनी द पम ग रे सा. विंध्या की चट्टानों पर रेवा की यह गति तूफानी शत शत वर्षों तक गाएगी जीवन की संघर्ष कहानी. इसके चरणों इसके चरणों मेहनत होकर मेहनत होकर हिंदू महोदधि हिंदू महोदधि बड़ा रहेगा बड़ा रहेगा. सबसे ऊंची सबसे ऊंची विजय पताका विजय पताका लिए हिमालय लिए हिमालय खड़ा रहेगा खड़ा रहेगा. मानवता का मानवता का मान बिंदु यह मान बिंदु यह भारत सबसे भारत सबसे बड़ा रहेगा बड़ा रहेगा। धागे तिकी निकी तानी धागे तिकी तुना तुना धा धा धागे तिकी निकी तानी धागे तिकी तुना तुना धा धा धागे तिकी निकी तानी धागे तिकी तुना तुना धागे तिकी निकी तानी धागे तिकी तुना तुना धा धा सा नी ध प सा सा नी नी ध ध प सा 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 नी नी ध ध ध प आ ओ आ ओ गरे गरे सा गरे सा रे सा रे सा नी नी सा नी सा नी सा नी म प नी सा नी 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 सा। जिसकी मिट्टी में पारस है स्वर्ण धुली उस गंगा भूमि की पंचनदों के फव्वारों से सिंची बहारे पुण्य भूमि की शीर्ष बिंदु थी नगर सिंधु तक सेतु बंधु भी अड़ा रहेगा अड़ा रहेगा अड़ा रहेगा। सबसे ऊंची सबसे ऊंची विजय पताका विजय पताका लिए हिमालय लिए हिमालय खड़ा रहेगा खड़ा रहेगा। मानवता का मानवता का मान बिंदु यह मान बिंदु यह भारत सबसे भारत सबसे बड़ा रहेगा बड़ा रहेगा। तेरे नाम तेरे नाम तेरे नाम तेरे नाम। धूम तनननन धूम तनननन धूम तनननन तेरे तेरे ना। धूम तनननन धूम तनननन धूम तनननन तेरे तेरे ना। धूम तनननन धूम तनननन धूम तनननन धूम तनननन धूम तनननन धूम तनननन धूम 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 तनननन धूम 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 तनननन धूम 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 तनननन तन तेरे ना तन तेरे ना तन तेरे ना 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 तन तेरे ना तन तेरे ना तन तेरे ना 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 तन तेरे ना तन तेरे ना तन तेरे ना ना ना.